मराठा आरक्षण लढ्याचं नेतृत्व सांभाळणारे manoj jarange patil यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबत माहिती दिली. काही दिवसांपूर्वी आंतरवाली सराटी गावात रात्रीच्या वेळी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे टेहळणी झाली होती. manoj jarange patil यांचं घर आणि उपोषण स्थळाच्या भोवती ड्रोन कॅमेऱ्याने पाळत ठेवल्याचा संशय होता. यानंतर मराठा समाजाने आक्रमक होत मनोज जरांगेंना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी केली होती. बुधवार दिनांक तीन जुलै रोजी जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा देण्याच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटलांना सुरक्षा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून पाटलांसोबत आता चार शस्त्रधारी पोलीस आणि एक पोलीस व्हॅन तैनात असेल. मंत्री शंभूराज देसाई यांनी ही माहिती दिली. शंभूराज देसाई म्हणाले की विजय वडेट्टीवार यांनी आंतरवाली सराटी इथला मुद्दा मांडला होता. याबाबत पोलीस अधीक्षकांनी अहवाल दिला आहे. त्यानुसार रात्रीचं ड्रोन सर्वेक्षण झालं होतं. त्याची तीन पथकामार्फत चौकशी करण्यात आली. त्यामुळंच जरांगे पाटील यांची सुरक्षा वाढवली.